मंडळी, आज मी तुम्हाला असे बॅग्स तुम्ही कुठून खरेदी करू शकता ते दाखवणार आहे. ऍक्च्युली हे बॅग्स तुम्ही बऱ्याच सेलिब्रिटीज कडे वगैरे पाहिले असतील आणि अशा बॅग्स ना इझिली मार्केटमध्ये कुठेच मिळत नाहीत. तर ह्या बॅग तुम्हाला कोणाकडनं घेता येणार आहे? तर गॅलोर नावाचा ब्रँड आहे. इन्स्टा पेज मी तुम्हाला स्क्रीनवर देणार आहे आणि प्रांजल त्याचसोबत निकुंज दादा हे दोघंही हा ब्रँड रन करतात आणि यांच्याकडे मागे बराच सेटअप आहे नवीन युनिक बॅग्सचा. तर काय कलेक्शन आहे आणि प्राइस रेंज काय आहे ते सगळं आम्हाला सांगशील.
या सगळ्या आता जस्ट आपण इंट्रोड्यूस करतोय बॅग मध्ये मुंबईमध्ये आपल्याकडे आहेत या सगळ्या बॅग्स आता. आणि ह्या अॅक्रॅलिक बॅग्स आहेत
ओके,
मेटल आणि ॲक्रेलिक
आणि अॅक्रॅलिक ह्याला स्लिंग सोबत असणार आहेत.
ओ सही, this is pretty.
खूप युनिक युनिक पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये. सी
वा, बऱ्यापैकी स्पेस आहे. ह्याच्यात फोन राहील का पण?
स्पेस आहे, याच्यामध्ये फोन नाही राहणार, पण अदर सी हा एक शेप आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही ओपन केलं, ह्याच्यामध्ये मोबाईल राहू शकतो, स्पेस
वा वा,
स्पेस आहे, त्याच्यामध्ये मोबाईल पण ठेवू
आहे.
स्पेस,
शकतात आणि तुम्ही
हा,
वॉलेटही राहू शकतं.
हा
सो ह्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथे बघा मोबाईल आणि त्याचसोबत वॉलेट किंवा छोटे कार्ड आणि थोडे पैसे राहू शकतात.
आणि हे असे ट्रान्सपरंट वाले आहेत. ह्याच्यामध्ये खूप सारे कलर्स पण तुम्हाला मिळतील.
त्याच्यामध्ये बी कलर भरपूर आहेत.
आणि ह्याच्यामध्ये
Transparent,
हा,
हा, आणि ह्याच्यामध्ये पण स्लिंग आहे.
त्याच्यामध्ये Slings आहेत,
wow, this is pretty.
हे ट्रान्सपरंट पण आहे.
काय मस्त वाटतंय हे. सो कुठल्याही फंक्शनला वगैरे जाणार असाल आणि युनिक अशी बॅग हवी आहे तर I think हे घेऊ शकता. ग्रेट.
डिफरंट डिफरंट शेप आहेत आपल्याकडे.
वेगवेगळे शेप आहेत, असे हँडी हँडी म्हणजे घेऊन जाऊ शकतो आपण. ह्याला पण सगळ्याला स्लिंग येणार आहे.
अच्छा, जितकेही बॅग आपल्याकडे आहेत सगळ्याला स्लिंग आहे.
हा हा हा, येस.
एक हा दाखवतो, या असं बटन आहे, हे बघा, इकडनं असं बटन पुश करा,
हे ओपन करले,
ओहो, ग्रेट, वा.
याच्यामध्ये बी स्लिंग आहे आतमध्ये, स्लिंग सर्वांमध्ये ना भेटणार.
स्लिंग सगळ्यामध्ये आहे.
सो
हे मँगो शेप मध्ये आहे, हे मँगो लव्हर त्याच्यासाठी आहे ते.
मँगो शेप मध्ये, this is very pretty.
<laughs>
आणि ह्याच्यात स्पेस पण चांगली आहे आणि अगेन हे कॅरी करताना पण तुम्ही खूप इझिली अशा पद्धतीने थोडं स्टायलिश लुकसाठी हे कॅरी करू शकता.
हा
आणि फार वेगळा कलर, म्हणजे मल्टी कलर आहे, ह्याच्यामध्ये सगळ्यावर
मस्त मल्टी कलर सगळ्या आउटफिट्स वरती जाऊ शकतं, राईट.
सेम
आणि साधारण या सगळ्या बॅग्सची प्राइस काय जाते आपल्याकडे?
या ज्या बिग वन आहेत सगळ्या बॅग्स त्या 2000च्या ह्याला आहेत, 2000 आहेत.
ओके,
आणि स्मॉल वाल्या ज्या आहेत त्या 1800च्या आहेत.
1800.
हा, ओके.
ओके, ग्रेट.
बट आपल्या चॅनल कडून कोणी येत आहे आणि इंस्टाग्रामला फॉलो करताय आपला, तर त्यांना 1800च्या ज्या बॅग्स आहेत त्या 1600ला आणि 2000च्या ज्या बॅग्स आहेत त्या डायरेक्ट डायरेक्ट 1800ला.
हा, वा, तर मंडळी लवकरात लवकर त्यांच्या पेजला फॉलो करा आणि सोबतच त्यांना जेव्हा तुम्ही ऑर्डरसाठी संपर्क साधताय तेव्हा नक्कीच आपल्या व्हिडिओचा रेफरन्स द्या. मला हे जाणून घ्यायला आवडेल की आपल्याकडे हे प्रोडक्ट तर आता तुम्ही इथे लावलेले आहेत, पण जर कोणाला तुमच्याकडे येऊन प्रोडक्ट बघायचे असतील तर ती फॅसिलिटी अवेलेबल आहे का?
ते आहे, ते बी आपल्याकडे आहे.
आहे.
त्यांना फोनवर बी आम्ही व्हिडिओ कॉलवर बी दाखवू.
व्हिडिओ कॉलवरती. ओके,
हा, अदरवाईज तुम्हाला व्हिजिट करायचं, व्हिजिट बी करू शकतात.
व्हिजिट करण्यासाठी लोकेशन काय असतील?
व्हिजिट करण्यासाठी लोकेशन एकतर मीरा रोड असेल आणि दुसरं मुंबई सेंट्रल असेल.
आणि हे तुम्हाला हे दाखवतो, हे बी तुम्ही बघू शकता.
वाव,
हे एक्रेलिक आहे पण ह्याच्या फिनिशिंग मध्ये प्रेस आहे, फक्त याला फक्त प्रेस करायचं खाली आणि ओपन.
करून ओपन करायचं. ओके.
याच्यामध्ये बी स्लिंग आणि दोन ऑप्शन दिले तुला.
ओ
हे बघा, तुम्ही बघू शकता, एक स्लिंग बी लावू शकतात आणि हे बी यूज करतोय.
ओ, हे नाईस, हे मला आवडलंय.
मी तुम्हाला एक लावून पाहिजे तर एक सॅम्पल दाखवतो.
येस, सो हे तुम्ही क्लच म्हणून पण हातात फक्त युज करू शकता किंवा तर जे शोल्डर बॅग म्हणतो ना अलीकडे घेतात,
हा,
दोघे आले कोणाला कन्व्हिनियंट असतं की हे बघा, एक हे तुम्ही यूज शकता, अदरवाईज तुम्ही स्लिंग बी लावू शकता.
स्लिंग पण आहे. मस्त. I think हे गिफ्टिंग साठी बेस्ट आहे.
हा, हे दिवाळीसाठी प्री बुकिंग साठी चालू आहे सध्या आता आपल्याकडे.
दिवाळीत वगैरे. दिवाळीची प्री बुकिंग सुरू झाली आहे.
हा हा,
वाव,
या सगळ्या बॅग्सची प्री बुकिंग तुम्ही देऊ, म्हणजे कोणी आपल्याकडे येणार असेल ना तर त्यांना हे प्री बुकिंग करू शकतात दिवाळीसाठी.
क्या बात है. तर मंडळी किती क्लास वाटते ना, पण ते ऍक्च्युली कॅरी करायला पण मस्त आहे. कोणीही विचारेल कुठून घेतली ही बॅग म्हणून. आणि मला
आणि असे खूप सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, सगळ्या सगळ्या पॅटर्न मध्ये आपल्याकडे खूप सारे कलर्स मिळतील.
मस्त. आणि ह्याच्यात ना स्पेस पण बघा चांगली आहे.
आणि सध्या कोणाकडे भेटणार नाही.
हो, तेच, हे असे बॅग कुठेच मिळणार नाही.
हा, कुठेच नाही. ऑनलाईन बी आहे, ते डॉलर मध्ये दाखवत आहेत.
वा, आणि ते डॉलर मध्ये म्हटलं तर ते पैसे घेतात पण प्रोडक्ट येत नाही आपल्याकडे.
ते 3000 2000चा प्रयत्न नाही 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 म्हणून आता ऍक्च्युअल बनून ते रिअल दाखवतं की
<laughs> But this is
आणि असे कलर्स असे फार युनिक युनिक कलर्स आहेत.
फक्त लोकांनी फक्त बघितलंय. आणि युनिट बॅच ना पूर्ण आवाज
very nice. ह्याच्यामध्ये हा जो ब्ल्यू जी बॅग आपण बघितली त्याच्यामध्ये हा ऑरेंज कलर आहे. ह्याच्यात कलर्स किती येतील आपल्याकडे?
याच्यामध्ये 5-6 कलर्स येतील सगळ्यांमध्ये.
याच्यामध्ये पाच कलर
वा, ग्रेट. आणि ही पण मला खूप आवडली. ही किती क्लास वाटतेय. स्टोन आहेत ना.
त्याच्यामध्ये स्टोन वर्क आहे आणि ट्रान्सपरंट आहे, ॲक्रेलिक आहे.
आणि ऍक्रेलिक आहे, लवकर तुटणार नाही आणि काय होणार नाही, स्क्रॅच वगैरे काय होत नाही, ते तुटत नाही लवकर.
वा, आणि ह्याचं ओपनिंग पण खूप मस्त आहे. हे तुम्हाला प्रेस वाला आहे.
हा, प्रेस वाला आहे,
बऱ्याचदा बॅग अशी ओपन होत नाही लवकर, त्यामुळे इथे जर तुम्ही सिस्टीम बघितली तर लॉकची सिस्टीम पण आणि त्याची क्वालिटी पण तुम्ही चेक करू शकता, किती क्लास आहे. सो हे बघा, हे अशा पद्धतीचं लॉक आहे हे. सो हे तुम्ही बंद केलं की हे प्रेस करून ओपन करू शकता आणि ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे खूप क्लासी वाटते. ह्याच्यात पण कलर्स आहेत.
ग्रीनिश शेड. हा, हे जसं ह्याला ग्रीनिश शेड आहे तसे वेगवेगळ्या शेड्स येतील त्याच्यामध्ये, ट्रान्सपरंटच असतील या सगळ्या.
हा, वा, मस्त. आणि मेन ना प्रत्येकाला बेस आहे, त्यामुळे अशा बॅग तुम्ही कॅरी केल्यानंतर ठेवणार कुठे हा मोठा प्रश्न असतो. तर तुम्ही बघितलं तर हे नॉर्मल असं तुम्ही ठेवलं तर ते प्रॉपरली बेस त्याचा आहे. ग्रेट.
मी तुम्हाला अजून मी दाखवतो, अजून येणार तुम्हाला ऑनलाईन प्री बुकिंग साठी चालू आहे. तुम्ही बघू शकता हे मदर पर्ल्स मध्ये आहेत.
वा, सो हे बघा, हे प्री बुकिंगचे त्यांच्याकडे प्रोडक्ट्स आहेत. हे सगळे प्रोडक्ट्स त्यांच्या इन्स्टा पेजवर तुम्हाला बघायला मिळणार आहे.
चालू आहे.
त्यांचा इंस्टाग्राम आयडी मी तुम्हाला स्क्रीनवर देतेय तिथे.
आणि कोणी व्हॉट्सअपला पण जर एन्क्वायरी करताना तर आम्ही त्यांना प्री बुकिंग साठी जे जे फोटोज आहेत ते सगळे शेअर करणार.
क्या बात है, मस्त. बरं, हे तर बॅग्स आहेत, अजून काय व्हरायटी बघू शकते मी?
आता जसं की आपल्याला कोणाला गिफ्टिंग साठी द्यायचं असतं, हे मम्मा डॉटर कॉम्बो आहे,
Combo, wow, nice,
याच्यामध्ये प्रिंट भेटेल आपल्याला.
cute असं. ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या पण खूप साऱ्या प्रिंट्स भेटतील. सी, आणि
great,
तुम्हाला कस्टमाइज करायचं, तुम्ही कस्टमाइज करू शकता.
असं कॅरी करायला खूप छान वाटतं, क्यूट.
oh nice. आणि जो आउटफिट तू कॅरी करते त्याच्यावरही ते छान दिसेल आणि मस्त.
<laughs>
सो ह्याच्यामध्ये पण आतमध्ये स्पेस म्हणजे एक फोन राहू शकतं आणि तुमचं लिपस्टिक किंवा थोडंसं कॉम्पॅक्ट वगैरे ठेवलं तरी ते इझिली तुम्ही कॅरी करू शकता.
मोबाईल वगैरे फोन राहणार त्याच्यामध्ये.
ह्याची काय रेंज?
या मेटल फ्रेम आहे आणि ह्याच्या Cloth वर प्रिंट केलं, प्रिंटिंग आहे,
Metal frame.
सॅटिन आहे.
Okay, बर,
satin हे आहे, क्लोथ आहे.
इव्हन कस्टमाइज बी करतात तुम्ही याच्यामध्ये.
कस्टमाइज करू शकता. वाव. आणि ह्याची कॉम्बोची प्राइस काय जाते?
1600 कॉम्बोची.
1600 कॉम्बोची. वाव. सो दिवाळीला कोणाला गिफ्ट द्यायचा विचार करताय तर मग I think असं नक्की करू शकता. किंवा तर बरेच अशी लोक असतात जे मंडळ आहेत, ते महिलांचे काही इव्हेंट्स ऑर्गनाईज करतात तेव्हा सुद्धा असे गिफ्ट ऑप्शन्स प्रेफर करतात, तेव्हा हे असे देऊ शकता.
आणि सगळ्यात छान स्वामींची बॅग, ही वुडन बॅग आहे, त्याच्यावर क्लोथ आहे आणि त्याच्यावर प्रिंट केलेले, प्रिंटिंग नाही, प्रिंटिंग आहे, पेंटिंग नाही आहे.
वा, अच्छा, पण ही वुडन काय मस्त वाटते ना बॅग.
आणि त्याला आपल्याला बेल्ट पण दिलेला आहे.
अच्छा, त्याच पद्धतीचा बेल्ट आहे. ग्रेट. आणि ही वॉशेबल असणार आहे, कशी काय आहे?
वॉशेबल नाहीये, पण तुम्ही वाईप करू शकता क्लोथने.
अच्छा, ओके. आणि हे जे अक्रेलिक बॅग्स आहेत ह्याची कशी काळजी घ्यायची मग?
ह्याची काळजी घेण्यासारखं काही नाहीये, फक्त थोडंसं जसं आपण एक्सपेन्सिव्ह बॅगला थोडंसं जपतो, ह्याला पाण्यामध्ये भिजवा, काही करा, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही.
ओ
हे वॉटरप्रूफ वगैरे आहेत, काय होणार नाही. मेटल आहेत ना, मेटल आणि ॲक्रेलिक आहेत.
राईट, खूपच सुंदर. सो हे बघा, जे स्वामी भक्त असतील त्यांच्यासाठी, because मी एक खूप मोठी स्वामी भक्त आहे आणि मी ही बॅग घेतली आता तुझ्याकडनं,
हा, आणि असं आपण म्हणू शकतो की आजपर्यंत असं स्वामींची बॅग वुडनवर कोणी अजूनपर्यंत नाही केलेली आहे.
केलेली नाहीये, आणि ही बॅग मी आता तुझ्याकडनं घेणार आहे <laughs> कारण की मला ही खूप आवडली आणि this is super pretty, कमाल वाटतंय हे.
येस. <laughs>
आणि ह्याच्यात स्पेस पण बघा किती मोठा स्पेस आहे. सो ह्याच्यावरती
त्याच्यामध्ये मोबाईल वगैरे राहतो, आपला एक वॉलेट राहील, मोबाईल राहील.
बघा केवढी स्पेस आहे यामध्ये. सो जेव्हा तुम्ही
अशा पण बॅग्स कोणाला दिवाळीसाठी सिस्टर्सना वगैरे जर कोणाला द्यायच्या असतील तर त्यांना त्यांचे फोटोज द्यायचे असतील, कस्टमायझेशन करून द्यायचे असतील तर ते सुद्धा ते प्री बुकिंग मध्ये टाकू शकतात.
हा हा म्हणजे ह्याच्यावरती समज मी माझ्या बहिणीसोबत भावासोबतचा फोटो दिला तर ते इथे मिळेल मला करून.
येस येस, हे पण मिळेल, फोटो पण मिळेल. एका साईडला तुम्हाला फोटो पाहिजे, एका साईडला तुम्हाला नेम पाहिजे त्यांचा, तर तेही करून मिळेल.
हा वा. सो दोन्ही बाजूंना तुम्हाला कस्टमायझेशन अवेलेबल आहे. काय भारी वाटतंय हे, मस्त, नाईस.
त्याच्यामध्ये हा एक शेप आहे, हा पण वुडन आहे.
वा. सो वुडन बॅग आहे पण ह्याच्यावरती शेप्स मात्र तुम्हाला वेगवेगळे मिळणार. त्याच्यामध्ये तुम्हाला स्क्वेअर होतं, हे अशा पद्धतीचा शेप आहे. आणि ह्याच्यावरचे प्रिंट्स मात्र भरपूर ऑप्शन्स असतील आपल्याकडे.
खूप सारे ऑप्शन्स आहेत.
ग्रेट,
सर, कस्टमाइज आहे, तुम्ही कस्टमाइज करा ते.
वा मस्त. आणि प्रत्येकामध्ये तुम्हाला बेल्ट आणि स्पेस बऱ्यापैकी अवेलेबल आहे. बेल्ट आहे आणि सोबतच स्पेस पण आहे. मस्त.
असे जे हँडल्स आहेत ना त्याला बेल्ट दिलेला आहे आणि असे फक्त आहेत त्यांना स्लिंग दिलेली आहे.
हा, ओके, ओ ओके, नाईस. सो हे बघा, हे अशा पद्धतीचे आणि ह्याच्यावरती अगेन तुम्हाला हे असे प्रिंट्स आहेत.
प्रिंट वेगवेगळ्या प्रिंट मिळू शकतात.
सो हे खूप क्लासी वाटतंय. काय रेंज जाते या बॅगची?
1000.
1000. कोणतीही घेतली तरी 1000.
कोणतीही घ्या, 1000.
कोणतीही बॅग घ्या, तुम्हाला ही 1000 मध्ये मिळणार आहे. म्हणजे I think पैसा वसूल गिफ्ट असू शकतो हा. This is very nice आणि क्वालिटी खरंच चांगली आहे. आपल्याकडे ह्याच्यामध्ये
अशा खूप साऱ्या प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडे.
ओ हो, सी, हे पण किती मस्त वाटतंय.
अजून एक शेप, डी शेप म्हणतात ह्याला. त्याला पण स्लिंग येणार तुम्हाला.
बर, वा. सो हे बघा, डी शेप मध्ये आणि असं प्रिंट आहे त्याच्यावरती सगळं. खूप मस्त वाटतंय हे. सो हे पण 1000च्या रेंज मध्ये. ग्रेट. सो बजेट फ्रेंडली आणि क्लासी बॅग्स हवे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांचा पेज आहे गॅलोर, त्या पेजला तुम्ही फॉलो करायला हवंय. त्याचं जे इन्स्टा हँडल आहे, काय नावाने सर्च करायचंय ते मी स्क्रीनवर देतीच आहे. शिवाय त्यांच्या स्टोअरला जर म्हणजे त्यांना त्यांच्या स्टोअरला व्हिजिट करून तुम्हाला या सगळे प्रोडक्ट्स बघायचे असतील तर Mira Road and Mumbai Central, right?
Mumbai central.
Okay, great. आता ह्याच्यामध्ये हे एवढेच ऑप्शन्स आहेत. समज अच्छा,
सध्या आता काढलं आहे, अजून प्रिंट आहे, आम्ही फोटो पाठवू त्यांना.
हे आपण फक्त
फोटो पाठवू शकता.
हा,
बरं, ओके. माझा प्रश्न असा आहे की समज ही बॅग मला आवडली आहे, पण ही बॅग मला थोडी छोटी साईज मध्ये हवी आहे, तर कशी मिळणार आहे?
याच्यामध्ये कस्टमायझेशन नाही होणार.
त्याच्यामध्ये नाही
याच्यामध्ये कस्टमर
ह्याच्यामध्ये जे अवेलेबल आहेत ते तुम्हाला आम्ही फोटो शेअर करू.
होणार. ग्रेट. तर मंडळी, हे जे बॅग्स आहेत फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला काय ते कस्टमायझेशन करून मिळू शकतं, पण ह्याच्यामध्ये जे साईजेस आहेत साईजेस मिळू शकतात, त्याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल नाहीये.
डिफरंट डिफरंट साईज मिळते
नाही.
तर ग्रेट. आता इथे यांच्या स्टॉल वरती, ओ नो प्रॉब्लेम.
अजून एक फक्त, सॉरी, <laughs> राऊंड शेप मध्ये पण आपल्याकडे आहे, त्याच्यामध्ये पण कस्टमायझेशन होऊ शकतं.
वा, आणि हे मला खूप आवडलंय.
आम्ही.
हे तुम्ही अशा पद्धतीने बँगलच्या हिशोबाने घालून मग तुम्ही इझिली फिरू शकता, हँड फ्री म्हणू शकतो ना त्या पद्धतीने.
हा, आणि इव्हन ह्याला पण स्लिंग आहे.
अच्छा, ह्याही स्लिंग आहे.
येस,
नाईस. हे
याच्यामध्ये आम्ही ट्राय करतो की नावसाठी प्रिंट
स्मॉल
नाव टाकून.
बघतोय मी, बोलणं चालू आहे.
ओके,
याच्यामध्ये मी कस्टमाइज होणार, फक्त नाव लिहून देणार आम्ही.
स्लिंग आहे, लाव
अच्छा, नाईस. असं असतं ना की माझ्या नावाची बॅग हवी, तसं.
हा, ते आम्ही करून देऊ आम्ही त्याला.
ग्रेट. ह्याच्या आतमध्ये पण स्पेस चांगली आहे.
आहे. हा,
मंडळी, आता आम्ही खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतोय, पण तुम्ही त्यांना संपर्क साधला तर व्हॉट्सअपवरती ते फोटोज आणि बरेचसे ऑप्शन्स पाठवू शकतील किंवा त्यांच्या इंस्टाग्राम पेजला जाऊन फॉलो केलं तर तिथे अजूनही ऑप्शन्स बघायला मिळतील. सो इथे मला बॅग्स तर दिसतातच आहेत, पण इथे ज्वेलरीमध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत, त्यातली मला थोडी व्हरायटी दाखव ना.
18 कॅरेट गोल्ड प्लेटेड असा रिंग्स वगैरे आहेत.
18 कॅरेट gold plated.
gold plate म्हणजे हे जसं आपण गोल्ड युज करतो ना, पहिल्याच्या जमान्यामध्ये आता बेंटेक्स युज करायचे आणि त्याचा कलर नाही जायचा किंवा नाही काही नाही जायचा, रेग्युलरली इंसान युज करायचा, तशा प्रकारच्या सगळ्या रिंग्स आहेत.
हा, राईट,
अँटी टार्निश पण म्हणतात याला.
ओके.
तर ह्या आपण रेग्युलरली युज करू शकतो. पाण्यामध्ये,
पाण्यात काहीच इश्यू नाही येणार.
अपडेट झालं
हा, पाण्यामध्ये घाला, कशामध्ये घाला, इव्हन दो सोप वॉटर मध्ये पण हे ब्लॅक टर्न नाही होत.
वाव. आणि काय रेंज जाते ह्याची साधारण?
या बिग वन ज्या आहेत त्या 500 आहेत, थोड्या स्मॉल आहेत त्या 400 अँड 350.
Okay, great. अजून काय आहे व्हरायटी आपल्याकडे?
याच्यामध्ये आपल्याकडे असे खूप छान छान इयरिंग्स आहेत. Same 18 carat gold plated.
Wow,
खूप सुंदर सुंदर आणि खूप डिफरंट डिफरंट डिझाईन्स आहेत. हे बघ.
This is nice, खूप मस्त आहे हे. आणि काय रेंज जाते ह्याची?
याच्या सगळ्यात 300, 400, 500, 600.
अच्छा, जसं घेऊ तसं.
हा, जसं घेऊ तसं आहे.
वा, हे पण खूप छान आहेत. हे ऍक्च्युली कोणत्याही वेस्टर्न आउटफिट वरती सुद्धा जाऊ शकतात असे इयरिंग आहेत हे.
आपण इंडो वेस्टर्न सुद्धा करू शकतो.
मस्त
असे छान छान हे आहेत, नेक पीसेस आहेत.
नेक पीसेस आहेत.
सेम याची पण सेम.
काय रेंज जाते ह्याची?
ही आता समजा बघायला गेलं तर 400 ला आहे आपल्याकडे.
ओके.
ओके, असे सगळ्या.
आणि हे कितीला आहे? हे ऍक्च्युली आता एका अभिनेत्रीने.
हसली, हा हसली म्हणतात ह्याला.
हा, ओके.
तर या अशा हसली आपल्याकडे 500 आणि 600 ला आहेत. आणि ह्याचा पण, हे पण ब्लॅक टर्न नाही होत, नाही होत.
वा, नाही होत म्हणजे परफ्यूम आणि पाण्याचा काहीच.
हा, परफ्यूम, फक्त परफ्यूम पासून वाचवलं पाहिजे ह्याला. म्हणजे पहिले परफ्यूम अप्लाय करा, नंतर ऑर्नामेंट्स घाला.
बर,
ते तर कोणते सिल्वर ज्वेलरी पण आपली ब्लॅक टर्न होते.
Yes, nice, great. आणि इथे तर नवरात्रीचे दागिने दिसत आहेत.
हा,
सो नवरात्रीत गरबा खेळायला जाणार असाल तेव्हा असे दागिने वापरू शकता.
आणि खूप सुंदर सुंदर पॅटर्न्स आहेत, काहीतरी युनिक पॅटर्न्स आहेत आपल्याकडे.
मस्त. सो हे अख्खं गळ्यातलं आहे राईट?
हे गळ्यातलं आहे आणि हा पुढे असा पॅच येईल असा मस्त.
मस्त. काय रेंज जाते याची?
हे 500च्या रेंजला आहेत.
500 रुपये. वा
हा, हे 200, 300 अशा रेंजला आहेत.
वा. सो हे बघा, हे तुम्हाला
चोकर, हे असे चोकर्सही आहेत. कमर बेल्ट आहेत आपल्याकडे.
मस्त. कमरपट्ट्याची काय रेंज जाते आपल्याकडे?
या 350 आहे, हे 500 आहे.
ओके.
उघडून ना.
आणि हे कितीला आहे? हे किती छान आहे.
हे ओनली 150.
150. हे आवडलंय मला.
हे लहान पोरांसाठी बी आहेत आपल्याकडे, फक्त आणि फक्त 120 रुपीज.
हे 120 ला आहे.
हा
सो लहान मुलांसाठी तुम्हाला हे हवं असेल तर हे बघा, हे अशा पद्धतीचं नवरात्रीसाठी घेऊ शकता इयरिंग आणि गळ्यातलं.
हा, 120 रुपीज इयरिंग्स आणि गळ्यातलं. हा,
किती मस्त.
हे बघ, सुंदर वेस्ट बेल्ट.
वा, हे खूप मस्त आहे. आणि हे आर्टिफिशियल मिरर आहे.
हा,
नाईस. काय रेंज आहे ह्याची?
500. हे आर्टिफिशियल मिरर नाही आहे, हे मिरर आहे, रिअल मिरर आहे.
500. ओ, हे रिअल मिरर आहे. सो हे बघा, हे जवळून बघितल्यावर रिअल मिररचा तुम्हाला कळेल की हे रिअल मिरर आहे, नाही तर लांबून हे आर्टिफिशियल मिररचा फील देते, but it is very nice. आणि हे कितीला आहे जे मी हातात घातलंय?
150.
हे बघा, हे चोकर्स आहे विथ इयरिंग सोबत.
150. हे मला खूप आवडलंय.
चोकर्स मध्ये सिल्वर इयरिंग असेल
ओ नाईस. सो हे
म्हणजे असं तुम्ही कॉम्बो करून घेऊ शकता.
घेऊ शकता.
सी, आता हे तू घातलंय आणि त्याच्यासोबत हे असं
नवरात्रीमध्ये सध्या आता आपण
this is प्रिटी ना, मला खूप आवडलं हे.
खूप या. <laughs>
आणि ह्याचं हे मस्त आहे, म्हणजे क्वालिटी चांगली आहे.
हा, कॉटन आहे त्यामुळे नेकला वगैरे काही जास्त त्रासही होणार नाही.
ग्रेट, मस्त.
इव्हन आमच्याकडे थोडी रिंग्स आहेत, ते फिगर्स मध्ये आहेत. ते गणपती बाप्पा आहे,
ओ हो, हे रिंग्स आहेत. मी एखादी घालून दाखवू का? ओके,
हे डायमंड वाले आहे.
नाईस. काय रेंज जाते ह्याची?
ही 250, ही 175 आणि ह्या अशा ज्या आहेत त्या 110,
ओके.
पण तुम्ही बाहेर मार्केटला गेले ना,
120
अच्छा.
500च्या खाली तुम्हाला नाही भेटणार ही डायमंड वाली आणि ही वाली, पण आपल्याकडे फक्त 250 ला मिळते.
ओ नाईस.
असे आपल्याकडे इयरिंग्स पण आहेत.
ओ सही. काय रेंज जाते याची?
ही 350ची आहे, कारण का हे जर्मन सिल्वर मध्ये आहेत. आणि जसे की आपण असे घेतले तर 200, 150च्या रेंजला पण आपल्याकडे इयरिंग्स आहेत.
ओके. बर,
हे आहे ते फक्त 175 5.
175. वा, सो बजेट फ्रेंडली अशी सिल्वर दागिन्यांची खरेदी करायची असेल तर मग तुम्ही नवरात्रीसाठी इथून घेऊ शकता.
तुम्ही बघू. हा, हे आहे, हे याच्यामध्ये प्लास्टिक नाही आहे,
हे स्टोन आहे.
हे स्टोन्स आहेत
स्टोन वाला आहे. याच्यामध्ये बी आहेत आपल्याकडे स्टोन मध्ये हे बी आहेत.
वा, सो स्टोनचं काम आहे कम्प्लीट आणि खालती तुम्हाला
आणि हे सगळे 500 अंडर आहेत.
हा, आतमध्ये इयरिंग आहे, सेम इयरिंग भेटणार.
सगळे 500 अंडर. आणि याच्यासोबत इयरिंग्ज आहेत की कसं काय?
हे आहे,
वा, सो हे असे इयरिंग्ज आहेत त्याच्यासोबत. काय क्लास वाटतंय ना?
हे बघा,
क्लासी पीस आहे.
हो, even this is nice.
तुम्ही काय बी wear करा सेम, म्हणजे त्याच्यामध्ये सेम तुम्हाला हे इयरिंग भेटेल,
या, आणि हे मदर ऑफ पर्ल जे आर्टिफिशियल मदर ऑफ पर्ल असतात ते आहेत.
हा, ओ, आणि ह्याची काय
हे बघा,
पण हे कलर वगैरे जात नाही लवकर.
रेंज आहे? अंडर 500.
हा
450चा पीस आहे हा.
हा 450चा पीस आहे.
हा, हे लवकर हे कलर वगैरे उडत नाही, म्हणजे लवकर काळा ब्लॅक होणार चान्स नाही त्याच्यामध्ये.
हो,
चांगली क्वालिटी आहे त्याच्यामध्ये.
वा, सही, ग्रेट.
आणि असे आपल्याकडे गळ्यातले आहे ते 100 100.
हे 100,
हा,
<laughs>
सही.
100 100 रुपीज आहे.
सो हे 100 रुपयाला. हे बाहेरच्या मार्केट्समध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला कुठेच 300-400 रुपयाला सहज मोजावं लागतं.
हे बघा,
पण हे बघा, हे 100 रुपयाला आणि हे मस्त आहे, क्वालिटी चांगली आहे, मस्त, हेवी नाहीये जास्त.
क्वालिटी चांगली आहे. नाही, लाईट वेट आहे.
नाही हेवी नाही, तुम्ही 100 100 रुपये.
100 रुपयाला हे असे सगळे पीसेस. ग्रेट, मस्त. आणि हे वॉचेस आहेत का?
हा, ते अँटी डॅमेज वॉच आहे, तुम्ही रेग्युलर घातली ना तरी बी ब्लॅक वगैरे टर्न नाही होणार.
हा, ओके, नाईस. काय रेंज जाते याची?
500 ओनली.
500. सही, खूप मस्त कलेक्शन आहे हे इकडे. आणि हे कितीला आहे?
ते 400, 400.
हे इव्हल आयचं खूप लोक प्रेफर करतात हे घालणं.
हा
आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहे त्याच्यामध्ये, पण ठेवली नाही आम्ही तुम्हाला फोटो पडा.
मस्त. अजून व्हरायटी
हा,
हा, असे चेन्स पण आहेत आपल्याकडे
तुमच्या पेजवर बघायला मिळणार आहे.
चेन्स आहेत आमच्याकडे बघा तुम्ही
खूप सुंदर सुंदर.
चेन्स मध्ये.
वा, सो कोणत्याही
हे आपण सगळे अँटी टॅर्निश आहेत.
हा, आणि वॉच वगैरे तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही असे
काय रेंज जाते ह्यांची?
असे कॉम्बो करून पण घालू शकता तुम्ही.
कॉम्बो बी घालू शकता.
ओ सही, मस्त आहे.
हे बघा, हे बी 18 कॅरेट पॉलिश वाले चेन आहेत आपल्याकडे, जे ब्लॅक टर्न नाही होत, तुम्ही रेग्युलर घातली तरी काय होणार
काय रेंज जाते ह्याची?
350.
350. ओके.
आणि असे पर्ल्स मध्ये पण आपल्याकडे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत.
भरपूर ऑप्शन आहे
Pearls lover 350.
आणि ह्यांची range काय आहे? 350. सही.
आणि कमी एकदम त्याच्यामध्ये. हे बघा, याच्यामध्ये आतमध्ये पर्ल आहे, सिम्पली डेलिकेट आहे पूर्ण.
ओ, हे किती छान आहे. सो हे बघा, हे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे अशा पद्धतीने बंद आहे, पण आतमध्ये ओपन केलं की अशा पद्धतीचं पर्ल दिसणार आहे तुम्हाला त्यामध्ये. आणि अशी चेन आहे मस्त, आणि तेच गोल्डन मध्ये मस्त.
याच्यामध्ये सिल्वर मध्ये एक अशी पॅटर्न आहे, सेम गोल्डन मध्ये पॅटर्न आहे. याच्यामध्ये बी कलर ऑप्शन आहे आपल्याकडे भरपूर. दोन कलर भेटेल, सिल्वर मध्ये भेटेल, डबल शेड आहे. हे बघा, ही कशी शेड आहे हे बघा, हे तुम्ही अशी घालू शकता, हे अशी तुम्ही घालू शकता,
वा,
Double chain
double shade.
अच्छा, डबल चेन आहे. हे खूप छान, म्हणजे तुम्हाला दोन दोन दागिने घालण्याची गरज नाही, एकच सिंगल तुम्ही डिरेक्टली वेअर करू शकता.
हा,
ट्रेंडिंग मध्ये आहे ना आता सध्या ड्युएल चेन.
ट्रेंडिंग मध्ये. येस, इथे अजूनही ऑप्शन्स तुम्ही बघू शकता. इथे बरेच त्यांनी ऑप्शन्स लावून ठेवलेले आहेत.
हे बघा, हे लॉंग 2 in 1 आहे, हे शॉर्ट बी दाखवतो तुम्हाला. हे तुम्ही सिंगल बी घालू शकता, अदरवाईज तुम्हाला असं राऊंड मध्ये घालू, तुम्ही डबल घालू शकता.
हा, ओ
हा, हे असे फुल वेअर पण करू शकतो आपण सिंगल मध्ये.
बरं, हा.
आणि ह्याला हे दिलेलं आहे इथे डबल करून घालण्यासाठी. लॉक आहे, तुम्ही लॉक ओपन करून डबल चेन करून घालू शकता.
ओ नाही, सो 2 in 1 चा सेट आहे हा बेसिकली. सो तुम्ही हा अशा पद्धतीने पण युज करू शकता किंवा हा कम्प्लीट ओपन करून. ह्याची काय प्राइस जाते?
500.
500. असे युनिक दागिने पण त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. बॅग्सच नाही तर दागिने पण, म्हणजे स्वतःची एकदम वन स्टॉप सोल्युशन खरेदी करू शकता सगळ्या. जसं तुम्ही तुमचं एक अटायर कन्फर्म करा, त्याच्या रिलेटेड दागिने आणि त्यासोबत त्या ड्रेसला, आउटफिटला मॅच करणारे बॅग्स घ्या. संपला विषय, तुमचा लुक इथेच तयार होऊ शकतो. तर मंडळी, आज आपण यांच्याकडे म्हणजेच गॅलोर या ब्रँडकडे प्रांजल आणि त्यासोबत निकुंज दादा या दोघांनी पण त्यांच्याकडे असलेले युनिक बॅग्सचं कलेक्शन आणि सोबतच दागिन्यांचं कलेक्शन दाखवलं आणि खूप बजेट फ्रेंडली ऑप्शन्स आहेत. त्यांचा हा इन्स्टा पेज आहे, ह्याचा फोटो मी स्क्रीनवर टाकणार आहेच. शिवाय तुम्हाला त्यांचं इन्स्टा हँडल आहे ते स्क्रीनवर तुम्हाला नाव दिसत असेल, तेच सेम नाव तुम्हाला इंस्टाग्रामवर जाऊन सर्च करायचंय आणि त्यांना फॉलो करायचंय. तुम्ही त्यांच्या पेजला फॉलो केलं आणि या व्हिडिओचा रेफरन्स दिला तर तुम्हाला छान डिस्काउंट तर देणार आहेतच. शिवाय त्यांचे सगळे नवीन आलेले प्रोडक्ट सुद्धा तुम्हाला तिथे त्यांच्याकडे बघायला मिळतीलच. आणि त्यांच्या जर स्टोअरला भेट द्यायची आहे तर मीरा रोडला किंवा तर मुंबई सेंट्रल इथे तुम्ही भेट देऊ शकता.
Mumbai centre.
त्याचा ऍड्रेस मात्र मी देऊ शकत नाहीये, कारण की एवढा अख्खी ऍड्रेस मला देणं आता सध्या शक्य नाहीये. त्यामुळे दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करा. ते दोन्ही नंबर या दोघांचे आहेत. तुम्ही त्यांना कॉल केला, अपॉइंटमेंट घ्या आणि मग त्यांच्याकडे व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला बरीच व्हरायटी बघता येऊ शकते. बरं, मला आणखी एक विचारायचंय, खूप महिलांचा असा विषय असेल की ह्या बॅग्स आम्हाला विकायच्या सुद्धा आहेत, तर तुम्ही हे रिसेल साठी पण देता
रीसेलरसाठी.
Yes, तेही ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
का? तेही ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, राईट? ग्रेट. तर मंडळी, तुम्हाला घर बसल्या व्यवसाय सुद्धा करायची इच्छा असेल तर मग तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much Pranjal, thank you so much Nikunj दादा, इतकी छान माहिती दिली.
Thank you so much.
मंडळी, ह्यांचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching this video.